चला बॅटर लगेच पाठवा. कॉमेंट्री बॉक्समध्ये आम्ही बदल करतोय आणि पुन्हा एकदा संतोष दादा शिंदे यांचा आपण आवाज ऐकणार आहोत. Thank you so much, धन्यवाद.
धन्यवाद संतोषजी देसाई. KSK पासून सुरुवात आणि आज मात्र पश्चिम महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये त्यांचा आवाज आपण ऐकतो. असे आमचे अगदी लहानपणापासूनचे, शाळेपासून ते क्रिकेट आणि क्रिकेटनंतर आज समालोचन विभागापर्यंतचे सहकारी मित्र संतोष देसाईंना तुम्ही आपण ऐकत आहात. मॅच चालू करा. तर जाऊया मैदानाच्या आतमध्ये. मॅच रंगते विवर वर्सेस येरणे खुर्द. प्रथमतः नाणेफेक आपल्या बाजूने लावून बॅटिंग स्वीकारले विवर संघाने. आशिष आणि गणेश ही आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. किरण घाडगे याच्या हातामध्ये चेंडू आहे. पहिला चेंडू डिलिव्हर करेल. पावसाचं वरुण राजाचं इथे आगमन झालंय. भैरवनाथ चषक 2025. तुम्ही मॅच संपल्या संपल्या मैदानाच्या आतमध्ये जाणं गरजेचं असतं, क्षेत्ररक्षण लावणं गरजेचं असतं. पॉइंट आहे. त्यानंतर कव्हर, डीप कव्हरला क्षेत्ररक्षक तैनात केला आहे. थोडंसं पुढे बोलवून घेतलं क्षेत्ररक्षकाला. किरण गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. आशिष असेल त्याला.
मदार असती तो आशिष मात्र या वेळी आल्या पावली परत माघारी परततोय. पहिल्या दोन चेंडूचा दबाव त्याच्या माथ्यावरती डोक्यावरती पूर्णपणे जाणवत होता आणि त्या दबावामध्ये मात्र आपली विकेट इथे सोडून चाललाय. काहीसा स्लोवर पद्धतीचा चेंडू डिलिव्हर केला, यामध्ये फसला गेला आशिष आणि विदेश घाडगेने काय अप्रतिम झेल टिपला त्या ठिकाणी लॉंग ऑफच्या क्षेत्रामध्ये. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, निर्धाव चेंडू जातोय क्षेत्र या ठिकाणी बॅटिंग स्वीकारले. मात्र हा निर्णय कितीसा चुकीचा ठरतोय, योग्य ठरतोय हे पाहावं लागेल, कारण पहिलं षटक अतिशय चांगलं हाताळलंय, गडी बाद केलाय किरणनी आणि पहा काय अप्रतिम गोलंदाजी होते या खेळपट्टीवरती. आपण पाहिलं अनेकदा ज्या ज्या वेळेस तुम्ही चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी कराल त्या त्यावेळेस गोलंदाजाला यश मिळाले, मात्र ती गोलंदाजी तुम्हाला करावी लागेल. चेंडू थोडीशी उसळी घेतोय, अचूक टप्पा मिळतोय. यावेळी खराब चेंडू आहे कारण खूपच मागे टाकला होता, आपटला होता. व्हाईट प्लस 1 अशा दोन धावा. अच्छा, वन बाउन्सचा इशारा केला जातोय कारण खूपच आपटला होता चेंडू. क्षेत्ररक्षण वारंवार बदललं जाते. थोडासा मला वाटतं यष्ट्यांच्या मागे दुखापत झाल्यासारखी वाटते नितीन घाडगेना आणि त्यांच्या जागेवरती यष्टीरक्षणासाठी मुकेशला आमंत्रित केलंय. चला लवकर स्पीडअप घ्यायचं किरण. षटक चांगलं हाताळलंय, मात्र वेळ खूप घेताय तुम्ही आणि हा वेळ आपल्याला परवडणारा नाही. आजच्या दिवसामध्ये ही स्पर्धा संपवायची आहे, संध्याकाळी उशीर होतो आणि मग पुढील कार्यक्रमाला वेळ झाल्यानंतर अंधारात कार्यक्रम घ्यावा लागतो. त्याच्यामुळे कदाचित ह्या ज्या चुका आहेत त्या आपण टाळाव्या हे अपेक्षा करतो आपल्याकडून. यावेळी ऑन ड्राईव्ह केला आहे, एक धाव मिळेल आणि एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. ते काऊर कॉर्नरच्या ठिकाणावरून क्षेत्ररक्षक येतोय आणि एकाच धावेबरोबर धावफलक जाऊन पोचतोय 3 या आकड्यावरती. पहिलं षटक अतिशय चांगलं षटक हाताळलं येरणे संघाचा खेळाडू किरण घाडगे याच्याकडून. धावा खर्च केल्यात मात्र 3. इथून पुढे 2 षटकांचा उर्वरित खेळ बाकी आहे आणि या 2 षटकांमध्ये विवर संघाला मोठी आघाडी घ्यावी लागेल, पलटवार करावा लागेल. मात्र हा पलटवार कोण करेल, कोणता खेळाडू ही जबाबदारी आपल्या खांद्यावर घेईल हे पाहावं लागेल, कारण गरज आहे. क्रिकेट आहे, या क्रिकेटमध्ये तुम्हाला चांगली आपण पाहतो नेहमीच धावसंख्या, ज्याची धावसंख्या मोठी, ज्या संघाची धावसंख्या मोठी त्या संघाचं पारडं जड पाहिलं जातं. इथे धावफलकावर धावा मात्र फारच कमी आहेत. पहिलं षटक 3 धावा धावफलकावर. नितीन घाडगे गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. संदेश आणि गणेश. त्याचप्रमाणे आमच्या 40 प्लसचे सिनियर खेळाडू संजय दादा या ठिकाणी उपस्थित राहील. दादा, आपलं मनापासून स्वागत आहे. काहीशा या मैदानावरती ज्या सूचना आहेत, जे नियम आहेत ते पाळले पाहिजेत आणि दादा नक्कीच आम्ही यानंतरच्या क्षेत्रामध्ये आपल्या सूचनांचं, नियमांचं पालन करू. एक जबरदस्त खेळाडू म्हणून त्याची संजय दादाची या नवी मुंबई विभागामध्ये ख्याती आहे. या निमित्ताने ते आपल्या स्पर्धेला भेट देऊन माघारी परत आहेत. नितीन घाडगे यावेळी जोराचा फटका मारण्याचा प्रयत्न, मात्र फटका फसलाय. चेंडू हवेमध्ये आहे, पॉईंटच्या डीप पॉईंटच्या क्षेत्रामध्ये चेंडू जातोय आणि या 3 धावा याबरोबर मिळतात.
गणेशने हा फटका खेळून काढला होता. चेंडू बराच काळ हवेमध्ये होता, मात्र काहीसा कंटाळवाणा खेळ मी म्हणेन, कारण प्रेक्षकांना नेहमीच चांगल्या बॅटिंगची फटकेबाजीची सवय लागलेली असते. ती फटकेबाजी जर पाहायला मिळाली नाही तर खेळ थोडासा मंदावतो, कंटाळवाणा वाटतो. निर्धाव चेंडू येतोय. नितीन घाडगे याचा धावफलकावर धावा लागतायत 8 धावा. नितीन घाडगे पुन्हा एकदा काय सुरेख चेंडू हाताळतोय. आणि ज्या 25च्या वयामध्ये नितीन घाडगेच्या गोलंदाजीला धार होती त्या धारेतील हा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. 25-30 वर्षाचं आपलं करिअर, या करिअरमध्ये नितीन घाडगेने बरेचसे चढ उतार पाहिले. अजून देखील मैदानाची ओढ त्याला थांबवत नाही. ती क्रिकेटवरचं प्रेम, क्रिकेटची ओढ, मैदानाची ओढ त्याला मैदानापर्यंत घेऊन येते आणि क्रिकेट खेळण्यास भाग पाडते. यावेळी बॅटची वरची कडा घेतली जाते. चेंडू जातोय एका धावेकरता, एका धावेने धावफलक जाऊन पोचेल 10 या आकड्यावरती. दुसरा षटक मार्गस्थ असताना धावा फारच कमी पाहायला मिळत आहेत स्कोर बोर्डवरती विवरगावच्या विवर संघाच्या. आणि इथून पुढे काहीतरी करामत करावी लागेल. धावांची जी गती आहे ती गती वाढवावी लागेल. दरम्यान पहिला षटक, दुसरं षटक इथे कंप्लीट होते. 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावर धावा लागतायत 10. अतिशय चांगली. चला वेळ लावू नका किरण. येरणे संघ, या संघाचं नाव खरंच या विभागामध्ये KSK मध्ये चांगल्या प्रकारे आहे, मात्र खेळाला खूप विलंब लावताय. 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावर धावा लागतायत 10 आणि इथून पुढे 6 चेंडू असतील. 6 चेंडूमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त धावा करण्याचा प्रयत्न करावा लागेल. विवर संघाचे खेळाडू आशिष परतलाय, मात्र आशिष परतल्यानंतर थोडीशी खेळामध्ये नैराश्यता मी म्हणेन आले. गणेश आणि संदेश ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आहे, मात्र चौकार आणि षटकारांचा दुष्काळ पाहायला मिळतोय. पाऊस इथे वरुण राजा येऊन गेलाय, थांबलाय आणि थोडंसं मोकळं केलंय, खेळाडूंना खेळायला वाव दिलाय. श्री भैरवनाथ चषक 2025 या चषकामध्ये 10 धावा लागल्यात. खूपच वेळ घेत आहे मित्रांनो. मला वाटतं कुठेतरी बॉलरचं नाव सांगा. प्रशांत. गोलंदाजी मार्कवर प्रशांत. यावेळी ड्राईव्ह केलाय चेंडू, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे ऑन साईडला खेळून काढला होता. एक धाव पूर्ण केली जाते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केली जाईल आणि हो 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत. यानंतर पुढील सामना असेल झोलाई 11 कोंडोशी आणि लामज या दोन संघांनी नाणेफेकीच्यासाठी कॉलसाठी यायचं आहे, टॉससाठी यायचं आहे. या लवकर. वाईटचा इशारा येतोय. थोडासा हा मला वाटतं धावा कमी असल्या तरी येरणे संघाच्या खेळाडूंनी खूपच वेळ घेतला या सामन्यामध्ये, षटक हाताळण्यामध्ये आणि क्षेत्ररक्षण लावण्यामध्ये. याच्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. आणि नो चेंडू येतोय, पंचांचा इशारा. चला स्पीडअप करा, वेळ लावू नका. यानंतरचा होणारा सामना झोलाई 11 कोंडोशी आणि लामज दोन्ही संघाच्या संघनायकांनी टॉससाठी यायचा आहे. डिक्लेअर आणि एक धाव अतिरिक्त मिळते. फारच एका दुसऱ्या धावीने धावफलक पुढे अगदी कासवाच्या गतीने चालू आहे. विवर संघाचा आशिष परतल्यानंतर मला वाटतं उर्वरित बॅटरनी फारसं काही आणि ते एका हाताने गाडवण्याचा प्रयत्न नितीन घाडगेचा. चेंडू जात होता सीमारेषेच्या दिशेने, एक धाव पूर्ण केली जाते. नितीन घाडगे वय वर्ष 45 आहे, पण मैदानाची ओढ, क्रिकेटची ओढ त्याला घरी बसू देत नाही. तो पुन्हा आपल्याला मैदानावर वारंवार दिसतो. तब्येत आहे, मात्र त्या तब्येतीचा क्रिकेटच्या खेळामध्ये कुठेही अडसर दिसून येत नाही. झोलाई कोंडोशी आणि लामज संघ या लवकर या, दोन्ही संघाचे संघनायक टॉससाठी यायचं आहे.
वाईटचा इशारा येतोय आणि रटाळ खेळ चालू आहे मैदानाच्या आतमध्ये. या खेळाची नक्कीच प्रेक्षकांना अपेक्षा नसेल, खेळाडूंना अपेक्षा नसेल. येरणे संघ स्पीडअप करायचा आहे. धावसंख्या कमी आहे आणि या कमी धावसंख्येवर तर फारसा विचार करायची आवश्यकता मला तरी वाटत नाही. 19 धावा धावफलकावर लागत आहेत आणि लगातारची मला वाटतं दुसरी या स्पर्धेतील या लो स्कोअर असेल या स्पर्धेतील ही धावसंख्या त्याच दिशेनं चालू आहे आणि फ्री हिट देखील असेल या चेंडूवरती. 2 धावा मिळत आहेत. शेवटचं अंतिम षटक असेल विवर संघाच्यासाठी. प्रयत्न केले जातात मात्र अंदाधुंदी फायरिंग होते, बॉल आणि बॅटचा संपर्क होत नाही. पुन्हा फ्री हिट असेल. फ्री हिट आहे ना? हा, एक दोन. यावेळी फटका चांगला खेळलाय मात्र त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण आहे.
हा तो बॉल चांगला डिपेंड करायला
काऊ कॉर्नरला क्षेत्ररक्षक आहे, एकच धाव मिळेल. फटका चांगला होता मात्र क्षेत्र सरळ खेळून काढला तो क्षेत्ररक्षकाकडे. षटकातील काही चेंडू शिल्लक, धावफलकावर धावा लागतायत आणि इथे धावबाद होण्याची संधी आणि धावबाद होतोय. चला
विवर टीम बिल्डिंग लावा.
विवर टीम लगेचच क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. या विवर टीम,
लामजला कॅप्टन बोला, लामज
लामज संघ या, कॅप्टन या, आलाय का?
या इथे या.
कोंडोशी संघाचा कॅप्टन आलाय, लामज संघ. टॉस घ्या. अजय एरडे संघाचा स्टार खेळाडू याच्या हस्ते नाणेफेकीचा कौल केला जातोय. कोण आहे?
लगेच फिल्डिंग लावा, टाइम.
लामज संघ. यानंतर लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं. यानंतरचा होणारा सामना लामज आणि झोलाई 11 कोंडोशी, दोन्ही मातब्बर संघ आहेत KSK क्रीडा प्रतिष्ठानमधील आणि कांदाटी विभागामधील. आपल्याला चांगली लढत पाहायला मिळेल. दोन्ही खेळाडू एकमेकांचे कच्चे दुवे आणि वीक झोन जे आहेत किंवा प्लस पॉईंट जे आहेत ते एकमेकांना चांगल्या प्रकारे माहिती आहेत. यावेळी चांगली लढत पाहायला मिळेल यानंतरच्या सामन्यामध्ये. चला विवर संघ, वेळ लावू नका. 24 धावा करायच्या आहेत विवर संघाला. आपण कित्येकदा पाहिलं गेलं तर एका षटकामध्ये या धावा बनवल्या जाऊ शकतात आणि पाहिलं गेलं तर 24 धावा डिपेंड होऊ शकतात. मात्र क्रिकेट आहे, काही होऊ शकतं, काही बिघडू शकतं. चला वेळ लावू नका या. अतिशय चांगल्या ट्रॉफ्या आपण पाहतोय. WTC world taste सिरीजच्या ज्या ट्रॉफ्या होत्या, जी ट्रॉफी होती त्या पद्धतीच्या ट्रॉफ्या आपण या स्पर्धेच्या दरम्यान भैरवनाथ चषकामध्ये पाहतोय. त्या ट्रॉफ्या पाहिल्यानंतर नक्कीच ह्या आगळ्या वेगळ्या थोडंसं आपण पाहतो वेगळ्या ट्रॉफ्या आहेत. नेहमीप्रमाणे ज्या ट्रॉफ्या असतात त्या ट्रॉफ्यांपेक्षा काहीसं वेगळ्या आणि ट्रॉफ्या घेऊन जाण्याचा मोह प्रत्येक टीमला असेल, प्रत्येक खेळाडू असेल, त्या पद्धतीनं तुम्हाला खेळ करावा लागेल येणाऱ्या काळात. चला वेळ लावू नका. विवर टीम, बॅटरचं नाव सांगा आणि बॉलरचं नाव देखील. 12वा खेळाडू कॉमेंट्री बॉक्समध्ये पाठवा. गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय अक्षय आणि बॅटर आहे किरण घाडगे. 24 धावांचं आव्हान असेल. नितीन घाडगे आणि किरण घाडगे ही बिनीच्या आघाडीची जोडी बरेच काळ या दोघांनी एकत्र घालवलाय, एकत्र क्रिकेट खेळले आणि सलामीची जोडी म्हणून देखील या जोडीकडे बराच अनुभव आहे. बरंच क्रिकेट दोघांनी खेळले. 24 धावा डिपेंड होऊ शकतात का, हा एक चमत्कार ठरेल आजच्या दिवसामध्ये या मैदानावरती. आकाश यावेळी ड्राईव्ह केलाय, फटका सजवलाय. पहिल्या चेंडूवरती षटकार खेचलाय किरण घाडगेवरने. खराब चेंडू आहे ना, खराब चेंडूचा खरपूस समाचार. चेंडू द्या. 24 धावांचा पाठलाग करत असताना पहिल्या चेंडूवरती षटकार खेचलाय किरण घाडगे. डावखुरा फलंदाज KSK मध्ये या डावखुऱ्या फलंदाजांमध्ये किरण घाडगे आघाडीवर आहे. नंबर 1चा डावखुरा फलंदाज म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. आज सुरुवात मात्र झोकात केले, जोरदार केले. पुन्हा एकदा बीमरचा चेंडू इथे फुलटा चेंडू होता, एकच धाव मिळेल. थोडासा वेगवान चेंडू मी म्हणेन आकाशचा.
दरम्यान डिक्लेअरच्या रूपाने एक धाव मिळेल. 24 धावांचा धावान असताना धावफलकावर धावा लागत आहेत 7. पहिलं षटक मार्गस्थ किरण घाडगे ऑन स्ट्राईक. यावेळी ड्राईव्ह केला आहे, चेंडू जातोय आकाशाला, गवस निघाला सीमारेषेच्या पलीकडे. षटकार येतोय किरण घाडगेच्या बॅटमधून आलेला हा दुसरा षटकार या षटकामध्ये. आणि हा सामना आम्ही लवकरात चेंडू द्या, सामना आम्ही लवकरात लवकर संपवणार हा इरादा मात्र त्याच्या बॅटिंगमध्ये पाहायला मिळतोय. पहिला षटकार, दुसरा चेंडू डिक्लेअरच्या रूपाने एक धाव मिळते. तिसरा षटकार खेचलाय. 3 चेंडूच्या पाठीमागे धाव फलकावर धावा लागतायत 13. इथून पुढे 11 धावांची आवश्यकता असेल विजय करता. त्या धावा या षटकामध्ये खेचल्या जातील का? ड्राईव्ह केलाय, पुढे येऊन सरसावून खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक येतोय, मात्र काय होईल त्या ठिकाणी? आणि 2 धावा पंचांचा इशारा येतोय. थोडीशी भौगोलिक रचना या मैदानाची, त्या दृष्टीने काही ठिकाणी धावा या घोषित ठरवल्या आहेत. पुन्हा निघतोय अक्षय. यावेळी चेंडू सुरेख आहे, चांगला चेंडू आहे. चेस्ट लाईन गोलंदाजी पाहायला मिळाली. हलक्या हाताने खेळून काढला गली आणि क्षेत्रामध्ये आणि एकच धाव मिळते या चेंडूवरती. विजयाच्या दिशेने जोरदार कूच चालू आहे ती येरणे संघाची. किरण घाडगेने पूर्णपणे सामन्याचे सूत्र आपल्याकडे घेतले. यावेळी ड्राईव्ह केला आहे, झेल होईल का? मात्र नाही. थोडंसं आपल्या डाव्या साईडला हा धावून झेल घेण्याचा प्रयत्न केला, मात्र झेल सुटलाय आणि एकच धाव मिळेल या फटक्यावरती. याचबरोबर अक्षयचं इथे षटक कंप्लीट होत आहे. एका षटकाच्या समाप्तीनंतर धाव फलकावर धावा लागत आहेत 17 धावा. 4 7 धावांची आवश्यकता आहे. 12 चेंडू 7 धावांची आवश्यकता विजयाकरता. किरण घाडगे पूर्णपणे 6 चेंडू खेळून काढले त्याने. नितीन घाडगे त्याला साथ देतोय, नॉन स्ट्राईकला आहे. एकही चेंडू फेस केला नाही, मात्र चांगली जमेची बाजू म्हणजे किरण घाडगे चांगली बॅटिंग करतोय स्ट्राईकवरती. 17 धावा आतापर्यंत त्याच्या बॅटमधून आल्यात. यावेळी हलक्या हाताने खेळून काढलाय, सन्मान दिलाय चेंडूला. थोडासा फुल कव्हरच्या क्षेत्रामध्ये.
विजय करता. यानंतर लगेचच झोलाई 11 कोंडोशी आणि लामज संघ दोन्ही संघांनी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आधीच आपल्याला उशीर झाला आहे, त्यामुळं सामने जितक्या लवकर खेळवता येतील ते खेळवण्याचा प्रयत्न आयोजकांचा राहील. ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न होता नितीनचा, मात्र आतली कड घेतली आणि यष्टीरक्षकांच्या हातामध्ये चेंडू स्थिरावला. निर्धाव चेंडूची सांगता होते. 4 धावांची आवश्यकता आहे विजयाकरता आणि हा विजयी 4 धावा चौकार की षटकाराने पूर्ण केल्या जातील का पाहावं लागेल. नितीन घाडगे मैदानावरती आहे आणि पंच वळले जातात. वाईड प्लस 1 अशा 2 धावा. आता मात्र विजयाकरता 2 धावांची आवश्यकता असेल येरणे संघाला. काहीसा या सामन्यामध्ये पाहिलं गेलं तर विवर संघ दोन्ही आघाड्यांवरती मागे पडला आणि त्याचा पुरेपूर फायदा मात्र झालाय तो येरणे संघाला. 2 धावांची आवश्यकता विजयाकरता आणि यावेळी विजयी फटका येईल का? क्षेत्ररक्षक त्याच्या खाली आहे, चेंडू खूप वेळ हवेमध्ये आहे आणि विकेट इथे गडी बाद होते. अतिशय उंच गेलेला हा चेंडू झेल अतिशय चांगल्या पद्धतीने टिपला, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक होते. चला पुढचा खेळाडू लवकर पाठवायचा आहे. 2 धावांची आवश्यकता आहे विजयाकरता. विजय षटकार मारण्याचा प्रयत्न होता नितीन घाडगेचा, मात्र एलिशन मिळालं नाही. उंची जास्त लांबी कमी पडली आणि मुकेश घाडगे त्याची जागा घेतोय नवीन बॅटर. 2 धावांची आवश्यकता आहे विजयकरता. चेंडू शिल्लक असतील 9 चेंडू आणि 2 धावांची आवश्यकता असेल विजयाकरता. यानंतरचा होणारा सामना झोलाई 11 कोंडोशी आणि लामज दोन्ही संघांनी लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे आणि वाईटचा इशारा, एका धावेची गरज विजयाकरता. यानंतर आपण आमंत्रित करू पुढच्या इनिंगसाठी आमचे साथी समालोचक KSKचा बुलंद आवाज आणि ज्यांनी KSK स्थापनेपासून आजपर्यंत या मोठ्या विभागामध्ये आपलं नाव ज्यांनी कोरलंय असे संतोषजी देसाई यांना मायक्रोफोनवरती ऐकाल. धन्यवाद.